नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत पावभाजी. तर हॉटेलवाले ज्या सिक्रेट ट्रिकने पावभाजी बनवतात तीच ट्रिक आज मी कुकरमध्ये स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण पावभाजी बनवत आहोत आणि झटपट अशी तयार होणारी पावभाजी आहे. तर यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आपण बघणार आहोत. तर हे बघा, येथे मी एकशे पन्नास ग्रॅम म्हणजे दीडशे ग्राम येथे फ्लावर घेतलेली आहे, दीडशे ग्राम शिमला मिरची आणि दीडशे ग्राम आपल्याला वाटाणा घ्यायचा आहे, हिरव्या वाटाणे. आणि ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना या बारीक आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर येथे बटाट्याचं जे प्रमाण आहे ते आपल्याला थोडंसं जास्त घ्यायचं आहे. येथे दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे अडीचशे ग्रॅम आपण येथे बटाटा घेतलाय. त्याचे साल काढून त्याचे छान छोटे छोटे असे तुकडे करून घेतले. तुम्ही खिसून घेतला तरी चालेल. आणि यामध्ये मी अर्ध बीट जे आहे त्याचं साल काढून छान खिसून घेतलेलं आहे. तर बीट सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, कारण आपण हेल्दी अशी पावभाजी बनवत आहोत. आता आपण मसाले कुठले घेणार आहोत, तर हे बघा, येथे लाल तिखट घेतलेलं आहे, ते मी येथे वीस ग्रॅम म्हणजे मोठे दोन ते तीन चमचे आहेत. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुम्हाला जसं टेस्ट आहे त्याप्रमाणे तुम्ही जसं तिखट खाल त्याप्रमाणे घ्यायचे. येथे पावभाजी मसाला वीस ग्रॅम आहे, थोडंसं हळद घेतली आहे, मीठ घेतलंय चवीनुसार आणि त्यानंतर मी येथे घेतलंय धने जिरे पूड आणि आपल्याला त्यासोबत घ्यायचं आहे आलं लसणाची पेस्ट. हे बघा, येथे मी हे बघा हे कांदा घेतलेला आहे, मी अर्धा किलो कांदा घेतलेला आहे. हे सर्व जे प्रमाण आहे हे आपण सहा जणांसाठी आपण ही पावभाजी बनवतोय. तर त्यासाठी कांदा आपल्याला अर्धा किलो घ्यायचा आहे आणि पावशेर म्हणजे दोनशे पन्नास ग्राम आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे. तर यांची दोघांची मी इथे प्युरी तयार करून घेतली. त्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, आपण झटपट आपण बनवतोय म्हणून कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये मी शंभर ग्रॅम येथे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जो कांद्याची आपण प्युरी तयार करून घेतलेली आहे ती आता आपण यामध्ये घालून घेऊया. आता इथे काही जणांना इथे प्युरी केलेली आवडत नाही, मग त्यांनी काय करायचं, इथे बारीक एकदम बारीक असा आता बारीक चिरून कांदा घालू शकतात, पण बारीक चिरलेला कांदा तुम्ही तो सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटं छान आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि प्युरी केली तरी सुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी हे छान कर, पण तुम्ही प्युरी करून जर पावभाजी केली ना तर ती खूप छान अशी टेस्टला तयार होते. तुम्ही एकदा करून बघा आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने पावभाजी बनवता, तुमची प्रत्येकाची बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आता छान आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आता हे बघा, कांदा एक ते दोन मिनिटं झाले, आपण छान त्याला हे केलेलं आहे, परतून घेतलाय. कांदा जास्त परतू नका, नाहीतर तो कांदा कडू लागेल. तो हलकासा गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. आता यामध्ये मी काय घातलंय, आलं लसूण आणि जिऱ्याची जी पेस्ट आहे ती आपल्याला दोन चमचे आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि ती सुद्धा आपल्याला छान या कांद्यासोबत मिक्स करून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे.
आता हे बघा, आता यामध्ये आपण घालायचं आहे टोमॅटोची प्युरी. आता यामध्ये तुम्ही बारीक टोमॅटो चिरून घालू शकतात, पण येथे मी सगळं जे कांदा टोमॅटो याची प्युरी करूनच ही पावभाजी बनवते. याची टेस्ट खूप छान लागते, तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि आता ही छान टोमॅटो आणि कांदा याची जी प्युरी आहे ती आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान मस्त परतून घ्यायची आहे. आता हे बघा, आता मस्त हे छान परतून झालंय. आता यामध्ये ना आपल्याला मसाले घालायचे आहेत. आता मसाले आता मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की लाल तिखट, हळद, मीठ, धने जिरे पूड आणि पावभाजी मसाला, हे सर्व मसाले आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करायचे आहे. आता आपण रेस्टॉरंट सारखी किंवा हॉटेलमध्ये जशी मिळते तशी पावभाजी आपण येथे बनवत आहोत, तर त्याला त्या प्रमाणे टेक्स्चर त्या भाजीला यायला हवं, चव यायला हवी, त्यासाठी आपण यामध्ये एक सिक्रेट असा पदार्थ वापरणार आहोत. तर तो कुठला आहे ते आता मी पुढे तुम्हाला सांगते. आता हे छान आपण परतून घेऊया. आता हे बघा, आपला मसाला पण छान असा मस्त परतून झालेला आहे. दोन ते तीन मिनिटं छान परतून घेतलाय. आणि आता यामध्ये आपण, मी तुम्हाला मगाशी म्हटलं की आपण रेस्टॉरंट सारखं टेक्स्चर आणण्यासाठी यामध्ये आपण घातलाय एक मोठा चमचा बेसन. तर हे मसाला थोडासा मी साईडला करून घेतलाय आणि याला थोडासा आपण भाजून घेऊया. या मसाल्यासोबत सुद्धा तुम्ही मिक्स करून याला पुन्हा एक ते दोन मिनिटं आपल्याला पुन्हा आपल्याला हे मसाला आणि बेसन छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. बेसनाचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. मसाला हा छान मस्त परतून झालेला आहे, तेलही त्याला छान सुटलंय. मसाला छान परतून घ्या, म्हणजे आपली जी पावभाजी ती टेस्टला खूप छान तयार होते. आता यामध्ये आपण जे बीट खिसून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. यामुळे काय होतं की आपली जी पावभाजी आहे त्याला रंगही छान येतो आणि त्याचबरोबर ती दिसायलाही छान दिसते, चवीलाही छान तयार होते आणि हेल्दी होते. त्यामुळे बीट घाला, नक्कीच घाला, म्हणजे पावभाजी आपली छान दिसते. आता यामध्ये आपण भाज्या घालून घेऊया. छान बीट मिक्स करून झालेलं आहे. आता भाज्या इथे बटाटा, वाटाणे, शिमला मिरची आणि फ्लावर हे सर्व आपल्याला आता यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी आता या भाज्या आपल्याला या मसाला जो आपण प्युरी तयार केलेली होती त्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. एकजीव करून घेऊया. आता यामध्ये आपण गरम पाणी एक लिटर असं आपण येथे गरम पाणी वापरत आहोत. एक लिटर मी येथे घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त जसं हवं त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी करू शकता, पण गरम पाणीच वापरा. त्यामुळे काय होतं की भाज्या ह्या पटकन शिजतात आणि भाजीला टेस्टही छान येते. त्यामुळे गरम पाणीच वापरा, शक्यतो गार पाणी वापरू नका. आणि हे छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ यामध्ये आता घालायची गरज नाहीये, कारण आपण ज्या वेळेला मसाले घातले त्याच वेळेला इथे मीठ घातलेलं होतं.
आता आपल्याला मीडियम फ्लेम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरती कुकरचं झाकण लावून दोन शिट्या घ्यायच्या आहेत. पैकी आपल्या दोन शिट्या झालेल्या आहेत. गॅसची फ्लेम मी बारीक ठेवलेली होती, मीडियम ठेवाल तर कुकरचा तुमचा बेस कसा आहे त्यानुसार तुम्ही कुकरच्या शिट्या घ्यायच्या. काही कुकरचा बेस हा जाड असतो तर शिटी यायला वेळ लागतो. तर आता हे बघा, इथे आपण कुकर थंड झालेला आहे, शिटीचं प्रेश आपलं कुकरचं प्रेशर गेलेलं आहे. आता मस्तपैकी आता ही जी भाजी आहे पावभाजी, हिला छान आपण स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊया. हे बघा, मस्तपैकी आपली भाजी ही स्मॅश करून झालेली आहे. आता जर तुम्हाला याच्यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्ही यात ॲड करू शकतात, म्हणजे जास्त स्मूथनेसपणा हा येतो आणि छान अशी तयार होते. आता मला ही कन्सिस्टन्सी योग्य वाटते. आता यामध्ये ना आपण एक दोन चमचे मी येथे बटर घातलेलं आहे. तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तूप सुद्धा घालू शकता. मस्तपैकी आता हे जे बटर आहे, बटर घातल्यानंतर आपल्याला एक दोन मिनिटं आपल्याला ही भाजी छान उकळून घ्यायची आहे, शिजून घ्यायची आहे. आता बघा, एक मिनिटं हो झालेला आहे, आपली भाजी छान शिजते. तर मला असं वाटलं की यामध्ये अजून थोडी कोथिंबीर घालावी, तर कोथिंबीर घालून छान मिक्स करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला एक मिनिटासाठी छान शिजून घ्यायची. हे बघा, मस्तपैकी आपली भाजी छान शिजून झाली, दोन मिनिटं झालेले आहेत, गॅस बंद केलेला आहे. आणि आता तुम्ही बघाल भाजीला मस्तपैकी असा कलर आलेला आहे आणि छान मस्त चमक सुद्धा आलेली आहे आणि वास तर सांगू नका, खूप सुंदर असा भाजीला वासही येतो आहे, पूर्ण घरामध्ये असा छान दरवळतो आहे. आता आपण ना ही सर्व कशी करायची ते बघूया. तर येथे मी काय केलेलं आहे, पाव घेतलेले आहेत, पाव छान बटरमध्ये भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एक प्लेटमध्ये आता ही पावभाजी आपण छान मस्त सर्व करून घेऊया. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, ही माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली पावभाजी बनवण्याची आणि झटपट अशी कुकरमध्ये बनवलेली रेस्टॉरंट स्टाईल आपण पावभाजी बनवत आहोत, तर ही कशी वाटली आणि गरमागरम मस्त ही पावभाजी, त्यासोबत पाव आणि भाजी, कांदा, लिंबू आणि कोथिंबीर, काय मस्त कॉम्बिनेशन आहे. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला यावरती घालायचं आहे बटर.